पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानाविरोधात कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे. याच पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरचे माजी पोलीस महासंचालक DGP SP वैद्य यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पाकिस्तानाचे 4 तुकडे होणार हे निश्चित आहे, त्यामुळे पाकव्याप्त काश्मीर घेण्याची हीच योग्य वेळ आहे, असे ते म्हणाले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही भारतीय लष्कराला पाकिस्तानावर कारवाई करण्यासाठी पूर्ण मुभा दिली आहे. लष्कर आता काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. SP वैद्य यांनी पुढे स्पष्ट केले आहे की POK भारतात पुन्हा समाविष्ट करण्याबाबत भारतीय संसदेत आधीच ठराव मंजूर झालेला आहे. पाकिस्तानमधील सध्याची स्थिती पाहता हा देश तुकडे होण्याच्या मार्गावर आहे. पाक लष्कराची इतकी बिकट अवस्था आहे की त्यांना बलुचिस्तानमध्ये सुद्धा प्रभाव दाखवता आला नाही. KPK प्रांतातील सुमारे 60% भागातून पोलीस आणि लष्कराने माघार घेतली. ही बाब भारताच्या पथ्यावर पडणारी असेल. लष्कराच्या हुकुमशाहीला लोक कंटाळलेले आहेत. सिंध प्रांतातील बंडखोरीची बलूच लिबरेशन आर्मी म्हणजेच BLA सोबत युती केलेली आहे. भारतासोबत युद्धाची स्थिती उद्भवली तर ते तिन्ही प्रदेश स्वतंत्रता जाहीर करतील. इम्रान खान यांना तुरुंगात टाकण्यामागे लष्करी दबाव कारणीभूत आहे आणि या प्रकारच्या हुकुमशाहीविरुद्ध लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे, असे मत SP वैद्य यांनी व्यक्त केलेले आहे. SP वैद्य यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. ते म्हणाले, पाकिस्तानाचे कोणत्याही लष्कर प्रमुख देशात राहत नाही. त्यांना पाकिस्तानाबद्दल फारशी निष्ठा उरलेली नाही. पाकिस्तानात सध्या एक खुले पत्र फिरत आहे, ज्यात विचारले गेले आहे की तुमची लढाई आम्ही का लढावी? पाकिस्तानाचे लष्कर प्रमुख असीम मुनीर आदेश देतात आणि पंतप्रधान त्यांचे ऐकतात. यावरून तिथल्या पंतप्रधानाकडे प्रत्यक्षात कोणत्याही सत्ता किंवा हक्क नाही हे उघड झालेले आहे. देशात लष्कर असते, पण पाकिस्तानामध्ये तर लष्करच देश चालवत आहे, असे SP वैद्य म्हणाले. ज्या दिवशी पाकिस्तानावर भारतीय लष्करी हल्ला होईल त्या दिवशी तिथले लोक भारतीय लष्कराचे स्वागत करतील. पाक लष्कर प्रमुख अलीकडे लोकांसमोर दिसतही नाहीत, ते इतके भयभीत झाले आहे, असे SP वैद्य यांनी त्यांचे मत व्यक्त केलेले आहे. स्टोरी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.